मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. 1294 अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरी किल्ला सर केला आणि देवगिरीच्या यादव साम्राज्याचा अस्त झाला. 1766 माधवराव पेशवे आणि हैदराबादचा निजाम यांची कुरुमखेड येथे भेट झाली. 1919 चार्ली चॅपलिनने इतर तीन जणांबरोबर युनायटेड आर्टिस्ट कंपनीची स्थापना केली. 1948 गांधीजींच्या हत्येनंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांना सुरक्षा निर्बंधान्वये अटक झाली. 1952 स्वतंत्र भारतात प्रथमच सार्वत्रिक निवडणुका झाल्या. 1919 नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ जेम्स बुकॅनन यांचा जन्म. 2004 पुण्याची स्वाती घाटे बुद्धिबळातील वुमन ग्रँडमास्टर झाली. 1905 स्वातंत्र्य सैनिक सामाजिक कार्यकर्ते अच्युतराव पटवर्धन यांचा जन्म. 1927 हिंदुस्थानी शास्त्रीय गायक हजरत इनायत खां यांचे निधन. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह.